मंत्री वगैरे काय बेजबाबदारपणे आपलं वक्तव्य करतायत. एवढी दुर्घटना झाली, एवढा मोठा अवमान छत्रपतींचा झाला तर बरं झालं म्हणून सांगतात. या अशा लोकांच्यामुळेच आम्हाला हे सगळं दुःख सहन करावं लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या सिंधुदुर्गाचे ते मंत्री आहेत, सावंतवाडीचे ते आमदार आहेत, असं बेताल वक्तव्य छत्रपतींच्या बाबतीत, ज्या छत्रपती शिवरायांच्या प्रेमीने शिवसेनेने त्यांना आमदार केलं, शिवसेनेने त्यांना मंत्री केलं, उद्धवजींनी मंत्री केलं, त्याच शिवसेनेमध्ये राहून त्यांच्याकडून सगळा जो काय राज राजकीय लाभ उठवायचा होतो त्यांनी उठवला. आणि आता सांगतोय छत्रपतींचा पुतळा पडणं हे एक ठीक आहे, चांगली बाब आहे. आता आम्ही नवीन उभा करू. जे गेलं ते गेलं, ते बूंद बूंद से गई वो हौद से नहीं आती. एक लहानच्या गोष्टीवरून जर एखादी एवढी मोठी दुर्घटना घडली ते पुनश्च कुठलंही प्रायश्चित तुम्ही घेतलेत, मग मोदीने प्रायश्चित घेऊन दे, मोदी माफी मागतोय, मोदी सरकार म्हणजे केंद्र सरकारही माफी मागते, पण माफीतून अशा तऱ्हेची गंभीर बाब कदापि माफ होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला माफ करणार नाहीत, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती मर्यादित नाही, संपूर्ण देशाच्या जनतेचा अवमान झालेला आहे, संपूर्ण देशाच्या जनतेला दुःख झालेलं आहे, संपूर्ण जगामध्ये असलेल्या शिवप्रेमींना दुःख झालं आहे. हे मोदीने माफी मागून किंवा अजित पवार उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागून किंवा माफी मागून किंवा नवीन पुतळा उभा करून सुद्धा हे आता दुःख जे आहे ते कुठल्याही तऱ्हेने भरून येणार नाही. याला महाराष्ट्रातील जनता यांना प्रायश्चित देणार, यांना सत्तेपासून दूर करणार आणि जो नवीन पुतळा उभा राहणार तो शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे त्यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आता निवडून येणार तेच सरकार आम्ही त्या पर्यायाने आम्ही कार्यकर्ते आहोत, लहान माणसं आहोत, पण आज आमचं सरकार ज्या वेळेला येणार त्यावेळेला भव्य असा पुतळा, मजबूत असा पुतळा आणि जो संपूर्ण देशाला अभिमान वाटेल अशा तऱ्हेचा पुतळा आमच्या ह्या न नवीन येणाऱ्या काळामध्ये उभा निश्चितपणे आम्ही करू. मी तुमच्या सगळ्यांना, इथल्या जनतेला, आमच्या शिवप्रेमींना आमचा एकच सल्ला आहे, आपण शांततेने घेऊया. जे काही झालेलं आहे आम्हाला राजकारण करायचं नाही, परंतु पर्यायाने लोकांच्या मनामधून हे सरकार पूर्णपणे आता उतरलेलं आहे आणि त्याचं प्रायश्चित म्हणजे नवीन सरकार जे आमचं महाविकास आघाडीचं येईल, इंडिया आघाडीचं येईल, त्यांच्या हातूनच एक नवीन चांगला भव्य पुतळा इथे आपल्याला उभा राहिलेला मिळेल. साहेब.